सदुसष्ट सुटला या मैदानातला.
लढत चालू आहे सदुसष्ट मध्ये.
बासष्ट मध्ये सामना निकाल आहे माऊली एक्सप्रेस खामकर बंधू सोनवडी आणि दुसरी गाडी आहे ज्योतिर्लिंग प्रसन्न सानिका लक्ष्मण गाडे कोंडवे. बासष्ट मध्ये सामना निकाल आहे.
अतिशय सुंदर, डोळ्याचं पारणं फिटलं, काटाकीर लढत झाली.
गट क्रमांक त्रेसष्ट ची गाडी हाय गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण एमजे ज्वेलर्स बाबूशेठ माने घरणी की ब. चौसष्टची गाडी आहे सीताराम महाराज प्रसन्न अ. पासष्टची गाडी आहे ज्योतिर्लिंग प्रसन्न भाऊसाहेब पवार दीपक पवार राजुरी. सहासष्ट मध्ये सामना आहे नाथसाहेब प्रसन्न भैया जाधव पळशी आणि दुसरी गाडी आहे सेवा प्रसन्न प्रेम दत्ताशेठ रसाळ सेनवडी किरण अप्पा शाळगाव कालगाव. या दोन गाड्यांना सामना निकाल आहे सहासष्ट मध्ये.